रोज बघताय. या ना इथं, इथे या ना सगळे.
शेट्टी, चला.
या, शेट्टी. या, या. थोडं काय करा, असं असं जवळ जवळ या, म्हणजे असं असं जवळ या.
असं काय करा, म्हणजे
मॅडम साहेबांच्या बरोबर या. भोसले सर पासून असं अलीकडे या ना सगळे, थोडं समोर या ना थोडं, म्हणजे काय होईल फोटो सगळे आपण मागे सरकलो.
थोडं मागे सर, म्हणजे थोडं तो मागे.
थोडं पॉज करून पुन्हा घेत, पॉज करून पुन्हा घेत.
बरोबर, बरोबर. शंकर दादा किंवा ते हे असेल बघा, पाखरे, पाखरे म्हणून किंवा शंकर दादा. मी मॅनेजर आता नवीन 2 महिन्यापासून करतो. किंवा माझ्याकडे त्यांना माहित आहे ना पोरांना वाटलं. हा, नाही, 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 माझ्याकडे मी आताच आहे, माझ्याकडे नाही ते. शंकर दादा किंवा पाखरे म्हणून आहे, त्यांना फोन करा, त्यांना सांगा. आणि मी कोणतं मुलालाच विचारा सर, आता मी तिथं नसतो जास्त माहितीप्रमाणे मी त्यांना विचारा सर, सांगतील ते. हो, हो, सांगतील सर. हो सर. जवळ जवळ नाही, जवळ नसेल तर लांब असेल.
सर्वप्रथम राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते, सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करते. आज या ठिकाणी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि अतिशय ऊर्जेने आणि अतिशय प्रेरणेने आज आम्ही ही जयंती साजरी करणार आहोत. बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे केज नगरपंचायतच्या माध्यमातून होणारा जो कार्यक्रम आहे तो आम्ही पोस्टपोन करून 15 तारखेला ठेवलेला आहे. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या संयुक्त जयंतीच्या विद्यमाने आम्ही 15 तारखेला नगरपंचायतच्या वतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रावीण्यपूर्ण काम करणाऱ्या सगळ्या रत्नांचं आम्ही स्वागत या ठिकाणी करणार आहोत. त्यानिमित्ताने काही महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम पण आम्ही राबवणार आहोत. काही 10 बचत गटांना जवळपास 50 लाखापर्यंतचं जे काही फिरतं कर्ज आहे त्यांचे छोटे छोटे लघु उद्योग तयार होण्यासाठी आम्ही देणार आहोत. आणि सगळ्या केजमध्ये जे काही शैक्षणिक, राजकीय, धार्मिक आणि वेगवेगळ्या पोस्टवर ज्यांचं काही नवीन आता रुजू झालेले आहेत त्या सगळ्यांना प्रेरणा, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप म्हणून आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. पण हे सगळ्या केजमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज तो कार्यक्रम 15 तारखेला ठेवलेला आहे. तर निश्चितच सर्वांनी आपल्या मुलांच्या बाबतीत राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचं स्वप्न बघावं, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ठिकाणी आपण राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा आज या ठिकाणी जयंतीनिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत आणि मी माझ्या तमाम केजवासियांना सर्वप्रथम राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या माता माऊलीला एवढीच विनंती करतो की आपण आधुनिक काळातल्या जिजाऊ होण्याचा प्रयत्न करावा आणि आधुनिक काळाचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पुत्र आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्या घरामध्ये कशी आपल्या निर्माण होईल, कारण आज आपण बघतो की तरुणांची मानसिकता कशी होत चाललेली आहे. एवढं क्रूर हत्या करणे किंवा अशा पद्धतीचे घटना घडणे, चोऱ्या करणे, डकैती घालणे, खंडणे वसूल करणे, अशा पद्धतीची अमानवीय कृत्य आजकालचा तरुण करत आहे. आणि त्याच्यामध्ये कुठंतरी आमच्या आधुनिक राजमाता जिजाऊच्या भूमिकेत असणाऱ्या महिला माता भगिनी कुठेतरी कमी पडत आहेत त्यांच्या संगोपनासाठी. म्हणून आज त्यांनी शपथ व्हावी की आजच्या दिवसापासून त्यांनी स्वतःला एक जिजाऊच्या रूपामध्ये येण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कसे जन्मतील याच्यासाठी निर्माण होतील यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व केजवासियांना मनापासून शुभेच्छा देतो.